तलाठी महिलेने बुक केला सत्यशोधक चित्रपटाचा पूर्ण शो. जिल्ह्यातील पहिल्या तलाठी असलेल्या आधुनिक सावित्रीने क्रांतिज्योती सावित्रीच्या चित्रपटाचा संपूर्ण शो केला बुक. महिलांना महात्मा फुले व सावित्रीबाईंचे जीवनकार्य कळावे यासाठीच केला शो बुक. सत्यशोधक या चित्रपटाच्या माध्यमातून क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनचरित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे जीवन कार्य चित्रपटाच्या माध्यमातून का होईना महिलांना कळावे यासाठी BULDHANA जिल्ह्यातील पहिली महिला तलाठी असलेल्या मंगला सवडतकर यांनी आपल्या सावरगाव डुकरे या गावातील महिलांसाठी चिखली येथील सिनेमागृहात या चित्रपटाचा संपूर्ण शो बुक करून महिलांना हा चित्रपट दाखवला आहे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि त्यामुळे आज महिला सन्मानाने जगत आहेत. त्यांच्याप्रती उतराई म्हणून मंगला सवडतकर यांनी हा उपक्रम राबवला आहे.
सत्यशोधक हा चित्रपट क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून महिलांचं वैचारिक प्रबोधन व्हावं आणि त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं जीवनकार्य त्यांना एकदा अनुभवता यावं यासाठी सत्यम इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं हा शो संपूर्ण महिलांसाठी या ठिकाणी आयोजित केला होता. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी जे परिश्रम घेतले त्याचाच एक अनुभव म्हणून गेल्या 20-22 वर्षापासून मी तलाठी म्हणून आणि आता मंडळ अधिकारी म्हणून काम करत आहे. आणि हे खरं म्हणजे त्यांनी दिलेली ही एक देण आहे. आणि